सांगली जिल्हा पोलीस दलाकडून आयोजित तेहतीसाव्या रस्ता सुरक्षा अभियानाचा मिरजेत समारोप. वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याचे पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन. सांगली जिल्हा पोलीस दलाअंतर्गत छत्तीसाव्या रस्ता सुरक्षा अभियानाचा समारोप मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात घेण्यात आला. रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत महिन्याभरात पोलीस दलाकडून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. रस्त्यावरील होणारे अपघात टाळण्यासाठी विविध उपाययोजना यावेळी सांगण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, घोषवाक्य स्पर्धा, निबंध स्पर्धा, विविध शाळांमध्ये वाहतूक नियमावलीसाठी प्रबोधन, वाहतूकदारांनी वाहतुकीच्या नियमाचे पालन करण्यासाठी प्रबोधन, चौका चौकात पथनाट्य घेऊन रस्ता सुरक्षा अभियानाचे महत्त्व सांगण्याशिवाय शालेय विद्यार्थ्यांना घेऊन रस्ता सुरक्षा संबंधी प्रभात फेरी काढणे इत्यादी सामाजिक उपक्रम सांगली जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेकडून घेण्यात आले. सांगली शहरात वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिरज शहरात वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली हे विविध उपक्रम घेण्यात आले. सांगली वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे तसेच मिरजेच्या तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांच्यासह विविध पोलीस अधिकारी, कर्मचारी, मिरज शहरातील अनेक शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर नागरिकांनी सुद्धा वाहतुकीच्या नियमांचे पालन करून रस्ता अपघातापासून बचाव करावा असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी यावेळी केले.
अ, नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने या संपूर्ण महिन्याभरामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल, सांगली वाहतूक शाखा, मिरज वाहतूक नियंत्रण शाखा यांच्याकडून अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, घोषवाक्य स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्यासोबतच पोस्टर कॉम्पिटिशन, सोबतच वेगवेगळ्या शाळांमध्ये प्रबोधनात्मक कार्यक्रम, अ, वाहन चालक यांच्यामध्ये वाहतूक नियमाविषयी अवेअरनेस. वर्षभर आम्ही वाहतुकीच्या कारवाया तर करत असतो, मात्र रस्ता सुरक्षा अभियानच्या अनुषंगाने रस्ते अप अपघात कमी होणे, सोबतच वाहतुकीच्या नियमांचं सर्वांनी योग्य पद्धतीनं पालन करणं यासाठी या वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व का- उपक्रम जे आहेत ते जिल्हाभर राबवण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने सांगली जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे मुकुंद कुलकर्णी साहेब तसेच मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सुनील गिड्डे साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळे उपक्रम बजावलेले आहेत.
छत्तीसाव्या रस्ता सुरक्षा अभियानाच्या अनुषंगाने आम्ही सर्व नागरिकांना हे आवाहन करू इच्छितो की सर्व नागरिकांनी रस्ता सुरक्षेच्या अनुषंगाने वैयक्तिक जबाबदारी एक सुजाण नागरिक म्हणून आपली जी आहे ती पाल अ, पार पाडावी. सोबतच सर्व वाहतुकीच्या नियमांचं योग्य पद्धतीने पालन करावं.